समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी येथे अवकाळी पावसाने झोडपल्यामुळे बाजारपेठेमध्ये पाणीच पाणी झाले. त्यामुळे भिलवडी येथील आठवडी बाजार विस्कळीत झाला व व्यापाऱ्यांबरोबरच नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. रविवार दिनांक 12 मे रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास आलेल्या जोरदार अवकाळी पावसाने भिलवडी परिसराला झोडपून काढले. रविवारी दुपारपासूनच हवेमध्ये कमालीची उष्णता जाणवत होती. सायंकाळी 5 वाजता अवकाळी पावसाने अचानक बरसण्यास सुरुवात केली. यावेळी भिलवडी येथे वादळी वारा नसला तरी वाऱ्याची झुळूक येतच होती. रविवार हा भिलवडी येथील आठवडी बाजाराचा दिवस आहे. या दिवशी दूरवरून व्यावसायिक भिलवडी येथे बाजारानिमित्त आपला माल खरेदी विक्री करण्यासाठी येतात. मोठी बाजारपेठ असल्याने परिसरातील लोकही आठवडी बाजाराच्या निमित्ताने आवश्यक वस्तूंच्या खरेदीसाठी भिलवडी येथे येतात. रविवारी सायंकाळी अचानक आलेल्या या पावसामुळे बाजारासाठी आलेले ग्राहक, व्यापारी यांच्यासह नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. पावसामुळे भाजीपाला व इतर विक्रेत्यांचे मोठे नुकसान झाले. अचानक आलेल्या पावसामुळे व्यापारी सुरक्षित ठिकाणी उभे राहिले खरे, परंतु काहींचा भाजीपाला, फळे व इतर माल भिजला तर काहींचा पावसाच्या पाण्याबरोबर वाहून गेला. अचानक आलेल्या पावसामुळे व्यापारी वर्गासह ग्राहकांचीही तारांबळ उडाली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.